हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? मस्त मजेत ना? मी आशा करते तुम्ही मजेतच असाल. फ्रेंड्स, आज मी तुम्हाला शासनाच्या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेबद्दल माहिती देणार आहे. या योजनेअंतर्गत तुम्हाला तीन सिलेंडर मोफत मिळणार आहेत. हे सिलेंडर मोफत मिळवण्यासाठी तुम्हाला काय काय करायचं आहे, कोणत्या पात्रता पूर्ण करायच्या आहेत, कोणत्या अटी पूर्ण करायच्या आहेत, तसेच तुम्हाला कुठे जाऊन अर्ज करायचा आहे, या सर्व गोष्टींची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, बिलकुल व्हिडिओ सोडून जाऊ नका. आणि जर अजून तुम्ही माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा. तर चला आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. फ्रेंड्स, आपण पहिल्यांदा समजून घेऊया की शासनाने ही योजना का सुरू केलेली आहे. फ्रेंड्स, शासनाने ही योजना गरीब महिलांसाठी आणि त्यांच्या कुटुंबासाठी सुरू केलेली आहे. गरीब महिलांना चुलीच्या धुरापासून मुक्तता मिळावी, तसेच जे गरीब कुटुंब चुलीवर जेवण बनवण्यासाठी वृक्षतोड करत आहेत ती थांबावी आणि आपल्या पर्यावरणाची हानी होऊ नये या उद्देशाने महाराष्ट्र शासनाने ही जी योजना आहे ती सुरू केलेली आहे. आता समजून घेऊया की ही योजना मिळवण्यासाठी काय पात्रता असली पाहिजे आणि ही योजना मिळवण्यासाठी शासनाच्या काय अटी आहेत. सर्वप्रथम तुम्ही महाराष्ट्राचे मूळचे रहिवासी असला पाहिजेत. जर तुम्ही दुसऱ्या राज्यातून इथे आला असाल आणि इथे स्थायिक झाला असाल तर या योजनेचा लाभ तुम्हाला घेता येणार नाही. तुम्ही महाराष्ट्राचे मूळचेच रहिवासी असले पाहिजेत. जी घरातली गॅस जोडणी आहे ती महिलेच्याच नावावर असली पाहिजे. हां, पण जर गॅस जोडणी ही पुरुषाच्या नावावर असेल तर ती महिला ही गॅस जोडणी स्वतःच्या नावावर ट्रान्सफर करून घेऊ शकते आणि या योजनेचा लाभ मिळवू शकते. सध्याच्या स्थितीत जे प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेचे लाभार्थी आहेत ते सुद्धा या योजनेचा लाभ घेऊ शकतात, त्यांच्यासाठी सुद्धा ही योजना आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे जे सर्व लाभार्थी आहेत ते या योजनेसाठी पात्र आहेत. एका रेशन कार्डवरील फक्त एकाच महिलेला या योजनेचा लाभ घेता येईल. जर एका रेशन कार्डवर दोन महिलांची नावं असतील तर त्या दोन्ही महिलांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्या कुटुंबाची सदस्य संख्या ही पाच आहे अशाच कुटुंबांना या योजनेचा लाभ घेता येईल. आता अर्ज कुठे करायचा, तर तुमच्याकडे ज्या गॅस एजन्सीची जोडणी आहे त्यांच्या ऑफिसमध्ये जा आणि तिथे जाऊन तुम्ही अर्ज करा. उदाहरणार्थ, जर तुमच्याकडे भारत गॅसची जोडणी असेल तर तुम्ही भारत गॅसच्या ऑफिसमध्ये जा आणि तिथे अर्ज करा. जर तुमच्याकडे एच एच पी गॅसची जर जोडणी असेल तर तुम्ही एच पीच्या ऑफिसमध्ये जा आणि तिथे अर्ज करा. या व्यतिरिक्त जर दुसऱ्या कुठल्या कंपनीचा जर तुम्ही सिलेंडर घेत असाल, त्यांची जर जोडणी तुमच्याकडे असेल तर त्यांच्या ऑफिसमध्ये जाऊन तुम्ही अर्ज करा. जाताना तुमचा आधार कार्ड, रेशन कार्ड आणि जो गॅसचा पासबुक आहे तो सोबत घेऊन जा आणि तिथे जाऊन अर्ज भरा.
फ्रेंड्स, या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी ई केवायसीची जी प्रक्रिया आहे ती पूर्ण करणं खूप महत्त्वाचं आहे. ही प्रक्रिया काय आहे तुम्हाला माहीत नसेल तर तुम्ही गॅस एजन्सीमध्ये जाऊन चौकशी करा आणि ही जी प्रक्रिया आहे ती पूर्ण करा. तसेच तुमचा जो बँक अकाउंट आहे तो आधार कार्ड सोबत लिंक असणं खूप महत्त्वाचं आहे. जर तुम्ही अजूनपर्यंत तुमचा जो बँक अकाउंट आहे तो आधार कार्ड सोबत लिंक केला नसेल तर तो करून घ्या आणि मग जाऊन अर्ज करा. तुमचा बँक अकाउंट असणं पण फार महत्त्वाचं आहे. जर तुमचा बँक अकाउंट नसेल तर जाऊन बँक अकाउंट ओपन करा आणि मग अर्ज करा, कारण तुम्हाला या योजनेअंतर्गत तुम्हाला तीन सिलेंडर मिळणार नाहीयेत तर त्यांचे पैसे मिळणार आहेत आणि ते पैसे तुमच्या बँक अकाउंटमध्ये येणार आहेत. फ्रेंड्स, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेबद्दल खूप सारी माहिती पुरवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आशा करते तुम्हाला खूप सारी माहिती मिळाली असेल आणि तुम्हाला ती आवडली पण असेल आणि मग तुम्ही लवकरात लवकर जाऊन या योजनेचा लाभ घेणार आहात आणि नक्की अर्ज करणार आहात. मी आशा करते तुम्हाला हा माझा जो संपूर्ण व्हिडिओ आहे तो खूप आवडला असेल आणि तुम्ही लवकरात लवकर अर्ज कराल आणि मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगाल की तुम्ही या योजनेचा लाभ घेतलेला आहे किंवा नाही. हा माझा संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुमचे मनापासून आभार. धन्यवाद. Thank you. Bye.